ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेसच्या सभेच्या सुरुवातीला महाराष्ट्राच्या राजकारणावर एक कॉमेडी नाटक दाखवलं गेलं. विशेष म्हणजे हे नाटक एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यावर आधारित होतं. या नाटकात शिंदे, दादा, फडणवीस यांचा पेहराव घातलेल्या कलाकारांनी सेम टू सेम नक्कल करत या तिघांची खिल्ली उडवली. हे नाटक पाहून अमोल कोल्हे, जयंत पाटलांना हसू आवरेना. सोबतच उपस्थित जनता खळखळून हसत होती. तर चला बघूया हे कॉमेडी नाटक.
का तुतारीवर का रागावलं?
ते तुतारी वाजते कशी या अशी ना, लोकसभेला अशी मागे कुठेतरी घुसली ती.
तरी पण मुजरा महाराज.
ए! अरे आपलं सरकार आहे, मी मुख्य आहे.
मी उपमुख्य आहे.
आणि आपण?
आम्ही आयुष्यभर उपमुख्यच.
काकांची पावर अख्ख्या जगाला कळली आहे, फक्त त्यांच्या या पुतण्याला नाही कळली.
पुतण्याला नाही कळली. सोन्या, अरे आपला स्ट्राईक रेट चांगला आहे.
स्ट्राईक रेट काय घेऊन बसलात? तुमचे जे उमेदवार निवडून येतात ना, त्याहून अधिक उमेदवार तुम्ही दुसऱ्या पक्षातून पळवून आणता.
हा. अण्णा, हे लय खरं बोलतंय, ह्याच्यावर केस टाका.
लोकांना कळायला लागला आता. आता लोक फक्त वाट बघत आहेत निवडणुकीची, तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी.
हे लय खरं बोलतंय, एवढी खऱ्याची सवय नाही यांना. अरे खोट्यांचं सरकार आहे. अण्णाजी, शेतकरी शहाणे झाले, आता कोणाला येडा करायचा?
काय? हा. तरुण आहेत ना, त्यांना येडं बनवू.
पटकन येडा करू शकतो.
हा. अहो, युती असू दे किंवा महायुती असू दे, सरकार हे नवरा बायको सारखंच असतं.
सरकार नवरा बायको सारखं असतं. आता काय हनीमून करणार आहे का?
हा. अहो, आपला हनीमून पिरियड संपला, आता काडीमोड घ्यायची वेळ आली आहे. आपलं सरकार अवैध ठरवलंय कोर्टाने.
नाही नाही, आपलं सरकार वैध आहे असा निर्वाळा दिलेला आहे नार्वेकर गुरुजींनी.
त्यांना आम्हीच सांगितलं होतं आणि त्यांनी मग सगळ्यांना सांगितलं.
तुम्ही नाही, तुमच्या दिल्लीच्या नेत्यांनी सांगितलं तसं सांगा म्हणून.
त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्ही सगळ्यांना सांगितलं.
सगळ्यात आपण लबाड लबाड लवाद.
हा.
तुम्हीच नाही या ठिकाणी लबाड.
हो, हे पण आहेत आपल्या बरोबर. अरे दादा श्री, तुतारी वाजवा, तुतारी वाजवा.
ए बाबा, ए ती तुतारी बंद करा.
का तुतारीवर का रागावलं?
ते तुतारी वाजते कशी या अशी ना, लोकसभेला अशी मागे कुठेतरी घुसली ती.
काय बोलताय का? ए बाबा, ते यांच्या घड्याला तर काटेच नाहीयेत.
आता घड्याळ गोठणार रे, कोर्ट कुठल्याही क्षणी गोठून टाकेल, कळलं का तुम्हाला?
हा,
गाय I I O काका, माय काका, गाय गाय ग.
काय झालं?
जेव्हापासून काकाची साथ सोडली लय सुजली कंबर ओ कंबर.
हा
आम्हाला माहिती आहे तुमचं काय सुचलंय ते राजकीय करिअर.
काय
बरं झालं तुम्ही या वेळेस आलात.
हा,
मला वाटलं परत पहाटे पहाटे येत आहे की काय.
पहाटे पहाटेच बोलून बोलून सारखं धमक्या नका देऊ, सारखं बोलू नका. यांच्यासारखं नाही आमचं. आम्ही दिवसा ढवळे आलो, शपथ घेतली आणि गेलो. यांच्यासारखं नाही, रात्री निघालो बाहेर आणि सुरत गोवा गुवाहाटी करत बसलो.
दादा, रात्री पळालो पण दिवसा काय मजा गेली.
काय
काय झाडी, काय डोंगार, काय हाटे. <laughs> बऱ्याच दिवसांनी टेबलवर चढून नाचल्यासारखं वाटलंय. पण मला एक नाही कळलं.
काय?
तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही रात्रीचे पळून आलो. तुमच्या म्हणण्याप्रमाणे रात्रीचे पळून आलो, ह्यांना का बरोबर घेतलंय?
कारण तुम्हाला एकट्याला घेऊन काहीच फायदा होताना दिसत नाही.
एकटे नाही, 40 जणांना बरोबर घेऊन आलोय आम्ही.
अल्ली बाबा 40 चोर आहेत.
दादा, तुम्ही पण 40 जणांना घेऊनच आले.
ते पण अलीबाबा आणि 40 चोरच आहेत.
अण्णा.
नाही नाही, यांनी आम्हाला धमक्या दिल्या होत्या ना, धमक्या दिल्या होत्या की जेलमध्ये टाकील म्हणून. मग काका जेलमध्ये जाईन, चक्की पीसिंग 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 पीसिंग.
अण्णा, लय पीठ काढलं त्यांचं.
हा, आणि जरा
आता आलोय तुमच्यावर. लोकसभेला दिल्या जागा दिल्या ते दिल्या, आता विधानसभेला नीट जागा पाहिजेत.
नाही नाही, आम्ही देऊ तेवढ्या जागा तुम्हाला मिळणार.
या बा.
नाही नाही, आम्हाला 100 जागा पाहिजे.
<laughs> 100. लोकसभेला कशा बशा 4 दिल्या, त्यातली एक कशी बशी आली?
तुमच्या पण 7च जागा आल्या, त्या पण आम्ही साथ दिली म्हणून.
हे पण तुमच्या काकामुळे झाले.
म्हणून मी तुम्हाला सांगत होतो, आमच्या काकांच्या नादी लागू नका. माग 105 जणांना घरी बसवलं होतं.
आता आमचा इंटरनल सर्व्हे सांगतो, सगळ्यात जास्त आम्हाला जागा मिळणार.
इंटरनेट सर्वे तो तुमच्या सर्वेला पेटवा तुम्ही. गेल्या वेळी सर्वे सर्वे करून आम्हाला येडा म्हणून आमची जागा कमी गेले. यावेळी आम्ही आमचा सर्वेवाला बोलवलेला आहे.
बोलवा.
सर्वेवाला हजिरो.
मुजरा महाराज.
केवढ्याने ओरडलं, पोरग घाबरलं ना. काय दुधू बिदू देऊ का?
ते दुधूवाले नाही, ते चाय बिस्कुटवाले.
हा?
असे किती जणांना तुम्ही खांद्यावर घेतलेले, कड्यावर घेतलेले, पिढ्यावाले, चॅनलवाले, सगळ्यांना माहिती आहे अण्णा.
उतर खाली.
तरी पण मुजरा महाराज.
ए? अरे आपलं सरकार आहे, मी मुख्य आहे.
मी उपमुख्य आहे.
आणि आपण?
आम्ही आयुष्यभर उपमुख्यच.
पण यावेळी अर्धे उपमुख्य.
अर्धमुख्य.
तुम्ही सांग, मी केलंय म्हणून तुम्हाला लक्षात.
भांडू नका, भांडू नका. तुमच्यात कितीही भांडणं असली तरी ती लोकांना दाखवायची नाही. तुम्ही मैत्री दाखवा.
हड!
ओ, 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 ऐका.
मित्र मित्र नाही आम्ही.
तुमच्यात फक्त मैत्री आहे असं सोंग घ्या.
अरे सोंग, हा सोंग काय घेतो आम्ही? काय सोंग घेतलं होतं आपण? अख्खा महाराष्ट्र फिरलो सोंग घेऊन रात्रीचे, कोणाला कळलं नाही.
महाराष्ट्राचं काय घेऊन बसला? आम्ही सोंग घेऊन दिल्ली पर्यंत गेलो आणि तिथं आदिल शहाला भेटलो.
आदिलशाह?
निजाम शहाला भेटलो.
निजामशाह?
अरे ते हाय ना कोण?
अहो हुकुमशाह.
त्यांना भेटलो आणि एवढंच काय, <laughs> आमच्या काकांना पण आमचं सोंग कळालं नाही.
काय झालं?
<laughs>
दादाश्री, तुम्हाला खरंच असं वाटतं तुमच्या काकांना तुमचं सोंग कळलं नाही?
अरे सोन्या, काकांना यांचं सोंग कळलं असणार, पण आपल्याला यांचं सोंग कळलंच नाही. असं सोंग काकाने घेतलं असणार आणि हे सोंग पार्टीतून जात आहे तर जाऊ दे म्हणून बाहेर काढलं असणार.
नाहीतर काय, काकांची पावर अख्ख्या जगाला कळलीये, फक्त त्यांच्या या पुतण्याला नाही कळली.
पुतण्याला नाही कळली.
आणि म्हणूनच यांची साथ तुम्हाला लोकसभेत नाही फळली.
ए?
अरे सोन्या, अरे आपला स्ट्राईक रेट चांगला आहे.
स्ट्राईक रेट काय घेऊन बसलात? तुमचे जे उमेदवार निवडून येतात ना, त्याहून अधिक उमेदवार तुम्ही दुसऱ्या पक्षातून पळवून आणता.
हा. अण्णा हे लय खरं बोलतंय, ह्याच्यावर केस टाका.
काय टाकू?
केस.
कुठून टाकू?
अहो त्याच्यावर केस FIR करा, आपल्या विरोधात बोलतोय.
अच्छा अच्छा, एक काम करा, याच्यावरून नांगर फिरवा,
ओ
नांगेर काय फिरवतात ते स्वतः नांगरीच्या फाळ्या एवढे.
ओ ओ बस करा, बस करा तुमचा कारभार.
मग बुलडोजर फिरवा.
जरा यांच्या विरोधात कोणी काय बोललं की त्याच्यावर कारवाया लावा, त्याच्यावर FIR करा. लोकांना कळायला लागला आता. आता लोक घाबरणार नाहीत अशा गोष्टींना.
हे
आता लोक फक्त वाट बघत आहेत निवडणुकीची, तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी.
लय खरं बोलतोय, एवढे खऱ्याची सवय नाही यांना. अरे खोट्यांचं सरकार आहे.
अरे पण मी खरं दाखवतो, पण तुम्हाला बघायचंच नाही ना खरं.
काय दाखवायचंय?
समजा तुमच्या पुढे पिसारा फुलवलेला मोर आला तर त्यात काय बघणार?
हा, काय बघणार म्हणजे मागे पिसारा फुलतो तोच बघणार ना,
ओ
मग मोर समोरून बघा ना.
समोर काय चोच आहे त्याची.
ए चोच्या बोल ना.
हा, बोलतो बोलतो. त्या मोरामध्ये तुम्ही चोर शोधणार, पण तो मोर जर देशमुख साहेबांसारखा कणखर आणि स्वाभिमानी असेल तर त्याला तुम्ही जेलमध्ये घालणार.
हा,
पण तो चोर तुमच्या भीतीला घाबरून तुमच्या जेल झाला तर त्याला मांडीवर बसून तिजोरीच्या चाव्या देणार.
बरोबर, जसं यांनी यांना मांडीवर घेतलंय आणि यांना चाव्या दिले. हे मारण्यात एक्झिट पोलची नाटकं आम्हाला सांगायची नाहीत. एक्झिट मध्ये कोणी आघाडीवर असू देत, असाच एक्झिट वर जबरदस्तीवर न्यायचा आणि महायुती आघाडीवर आहे असं सांगायचं, कळलं?
अहो, असं सांगेन मी, पण आता लोकांना ते खरं वाटत नाही.
कारण या पत्रांची लायकी लोकांना कळलेली आहे.
ओ, गप बसायचा, पत्रकाराची लायकी नाही करायची.
ए ओरडू नको त्यांच्यावर, नाही तुझ्या मालकाला सांगून कामावरून काढून टाकू.
या धमक्यांना मी नाही घाबरत, मी नाही घाबरत. काय मोजके पत्रकार घाबरतात, पण ते तुम्हाला नाही, त्यांच्या कुटुंबासाठी, त्यांच्या लेकराबाळासाठी घाबरतात. पण लक्षात ठेवा, सगळे पत्रकार विकाऊ नसतात. जेव्हा सगळे पत्रकार आपल्या पत्रकारितेचा खरा धर्म पाळतील ना, तुम्हा सारख्यांना नागर उघड करतील.
अरे आपले सोन्या बाहेर जाऊन लोकांना सांगे आपलं सरकार आहे.
तुम्ही बाहेर जाऊन सांगा लोकांना, ते लोकांना खरं वाटतंय का ते बघा, हे आपलं सरकार आहे म्हणे.
निघ
जा रे जा बाबा.
तुझा आमचा सर्वे आपण करायचं. मी सांगतोय, जो कोण आता पहिला भेटेल त्याच्याशी बोलायचं, आपल्या सरकार म्हणून सांगायचं, कळलं?
हा चालेल. ते बघा कोणतरी येत इकडे, लपूया लपूया कुठेतरी.
शेतकरी आले, शेतकरी आले, लपियांना लपायचं कशाला? त्या शेतकऱ्यांना विचारायचं आपलं सरकार वाटतं काय?
हा
अ भाऊ नमस्कार.
हो या. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
शेतकऱ्यांसाठी काय बी करत नाही तुम्ही.
काय करता बरं सांगा बरं.
अरे आता काय सरकार आलंय, आता सरकार आपल्या दारी आलंय.
दारी
बाई, ऐकलं का? सरकार आपल्या दारी आलंय.
हा मग?
उगाच आलोय आपण.
अगं सरकार खरंच आपल्या दारी आलंय.
हा, हे काय आमचं सरकार आहे?
पण नक्की सरकार कोणाचं आहे?
आमचं सरकार आहे.
नाही नाही, आमचं सरकार आहे.
बरं झालं तुम्ही आलात, चपल्यानेच मार देतो तुम्हाला.
का नाही नाही, मग आमचं नाही, यांचं सरकार आहे.
नाही नाही, माझं नाही, यांचं आहे.
नाही नाही, त्यांचंच आहे.
नाही नाही, आमचं सरकार.
बाबा मला माहितीये कोणाचं सरकार येते. हा, कमिशनचा माल खाताना हे सरकार आमचं आहे, हे सरकार आमचं आहे.
आणि चपलेचा मार खाताना हे यांचं सरकार आहे, हे यांचं सरकार आहे.
जगात कुठलं बी सरकार तुमच्या सरकारासारखं नसेल बरं का.
असलं कसलं सरकार? शेतकऱ्यांसाठी एक बी धोरण नाही. हा
धोरण बोलली, आलो जाऊन.
हो, धोरण नवर थेंब नवर टिंब धोरण म्हणाले.
कुठं चाल,
Okay okay.
नका बोलू ओके, आणि नका ना बोलू खोके, दुखते माझे डोके.
त्यांना आठवतात ना खोके. बर,
ओ अण्णाजी, यांचं काय चाललंय?
हे असं चालू असतं, मला सांभाळून घ्यावं लागतं.
अच्छा, तुम्ही आम्हाला सांभाळता, आम्ही तुम्हाला सांभाळायला, लक्षात ठेवा.
अरे आम्ही सांभाळतो तुम्हाला.
ठीक आहे, निघा, चला बाय.
ऐका ऐका ऐका, जाऊ नका, तुमच्या दोघांच्या पाया पडतो, नका जाऊ.
हे असं आलं ना आपल्याला दिल्ली सरकारमध्ये असं सारखं वाटतं.
हो, मी चंद्रा बाबू.
मी नितीश बाबू आणि हे गुढीगाडल यांचे मालक.
काय बोलताय?
ओ बघा, यांचं यांच्यातच पटत नाही आणि चाललं.
ए सोन्या, ए ग बस. तू आधी काय करायचं आणखीन? दर वर्षाला 6,000 रुपये देतोय ना,
हा 6,000 देता, पण पीक विम्याचे 18,000 रुपये घेतात, त्याचं काय?
मग 12,000 रुपये कुठे जातात?
12,000 4 त्रिक 12.
11%.
गप्प बसा. आम्हाला काय येडा समजता? हा, आम्ही काय सदरावर टाय लावतो का कानात पिढ्या घालतो?
अंधारे बाई आला का काय? तसेच बोलतात या.
अहो तुमच्या नाही का सगळ्या आयडिया आहे ना आम्हा शेतकऱ्यांना कळल्यात आता.
हा, अच्छा,
हा
हो, आम्हाला सरकार कोणतं पाहिजे माहितीये का?
हा हा,
या आमच्या शेताच्या बांधावर येणाऱ्या जाणत्या नेत्याचं सरकार पाहिजे.
हो,
महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे आम्हाला.
आणि कर्जमाफी नाही, कर्जमुक्ती देणारं सरकार पाहिजे आम्हाला.
हा,
महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे आम्हाला.
आणि आम्ही शेतकरी आणणारच.
आणि आम्ही शेतकरी ते आणणारच. चला.
ऐका ऐका ऐका.
ऐकतो आम्ही, काय थोडं आणतो.
ए सोने, ए सोने, ए अण्णाजी, शेतकरी शहाणे झाले.
अरे ऐका, थोडं तरी काय. हा, तरुण आहेत ना, त्यांना येडवरू.
आता कोणाला येडा करायचा? पटकन येडा करू शकतो. म्हणजे असा मस्तपैकी
हा, ते बघा येत आहेत तिकडून.
या या, येऊ दे येऊ दे तरुणांना.
हमारी मांगे पूरी करो, पूरी करो.
करणार करणार. झारी आणि कढई घेऊन या, पुरी करा म्हणतायत.
कशाला?
अहो पुरी म्हणजे मोर्चा घेऊन आलेत ते.
मोर्चा.
हा,
अरे देवा, तुम्ही परत तुमच्या मागण्या आहेत. ठीक आहे, आपल्याला काय बोलायचं आणि निघून जायचं.
माईक चालू आहे हळू.
अहो या बघा, तुम्ही प्रश्न विचारणार, आम्ही उत्तर देणार, लोक बोर होणार. लोकांचं मनोरंजन झालं पाहिजे. आणि यांना नाच गाण्यात रंगवलं की नाही, हे मग हे काय म्हणतात ते, तुमच्या नोकऱ्या, तुमच्या आरक्षण फिरक्षण काही विचारत नाही, नाच गाण्यात रंगून जाणार.
आमचा काका आहेच एवढे भारी. आमचा काका आहेच भारी, एक नंबर.
अहो दादा, तुम्ही आता काकांबरोबर नाही, आमच्या बरोबर आहे, लक्षात घ्या.
काय झालं? मधनं मधनं इसरतो मी, काय करू?
आणि तुमचे काका कसे आहेत ते सगळ्या जगाला माहिती आहे. खरं तर आम्ही गळ काकांसाठी टाकला होता, नको ते गळाला लागलं.
अण्णा,
आम्हाला वाटलं होतं हे इकडे आल्यानंतर ते जरा शांत राहतील, थकतील, एकटे पडतील, हा?
दमतील. काका दमणार?
हा?
तुमच्या दिल्लीवाल्यांना दिल्ली महाराष्ट्र दिल्ली महाराष्ट्र करून दमवलंय त्यांनी. तेल लावलेले पैलवान आहेत, त्यांच्या नादाला लागणं अशा पैलवानाचं काम नाही.
काय करताय?
असं त्यांनी सांगितलं भर सभेत.
अच्छा.
आणि 105 जणांना घरी बसवलंय.
ते पावसात भाषण केलं म्हणून.
हा?
मग तुम्ही भिजा पावसात, मग बघा नाका तोंडाला कशी पाण्याची गळती लागते.
आणि एकाच पावसात नाही भिजले ते, अनेक पावसाळे अंगावर झेलणारा कणखर सह्याद्री आहे तो.
मी काय म्हणतो, मागच्या वेळेला पाठवलेली तशी एखादी ईडीची नोटीस पाठवून बघा.
अरे येड्या, ईडीच सरकार आहे. नाही नाही, परत ईडी नको. एकदा पाठवली ईडी, सुटली यांची नाडी.
आम्ही तुमच्या विकासाचा विचार करू.
विचार करू नका, विधानसभेनंतर तुमचं काय होणार आहे याचा विचार करा.
त्यात काय विचार करायचा? विधानसभेनंतर आम्ही शेती करायला जाणार.
काय बोलताय?
असं सांगून बसलोय ना आपण.
ठीक आहे, मी तुम्हाला शब्द देतो, आम्ही तुमच्या भविष्याचा विचार करू.
आम्ही आमच्या भविष्याचा विचार केलाय पक्का.
त्यासाठी तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या अंगावरच मारणार
शिक्का. निघा या तरुणपणी शाने झाले.
बघितलं, आमच्या काकाचे अजूनही तरुण लोक फॅन आहेत. आमचे काका आहेत तसे.
तुम्ही शुद्धीवर या, शुद्धीवर. आमच्या बरोबर आहेत, लक्षात ठेवा.
मी
ते तरुण शाने आता कोणतरी खुळे बघा.
बाळू महात्मे म्हणतात, सत्य परिस्थिती महायुतीची जनतेसमोर या नाटकातून मांडली. राजकारण सोडा, परंतु अतिशय छान स्क्रिप्ट आणि सादरीकरण. आता या बिचाऱ्या कलाकारांना छळू नका, खोटे आरोप करून तुरुंगात टाकू नका, यांची नोकरी घालवू नका. लय भारी नाटक. आणि जो अनाजी पंत दाखवला आहे तो तंतोतंत जुळते आहे व आवाज पण.